फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा ओम श्री गुरु घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल गौरान स्पेशल मटन स्पेशल अशाच सटण्या सांगणकवा मोबाईल साक्षरांसाठी मंगळवारी उपयुक्त कार्यक्रम विटा रोटरीच्या वतीने कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एक आयची जादू व आपले भविष्य यावर प्रसिद्ध तंत्रज्ञ अचित गोळवोले यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे संगणक व मोबाईल युगाच्या क्रांतीनंतर आता तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कार वाटावा अशा ए अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अभूतपूर्व तंत्रज्ञानाने संगणकीय तंत्रज्ञानाचे संदर्भच बदलून टाकले आहेत या संदर्भातील भविष्यात अत्यंत उपयुक्त ठरणारे व्याख्यान मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता जय मल्टीपर्पज हॉल मायनी रोड या ठिकाणी आयोजित केले आहे अशी माहिती रोटरी क्लब ऑफ विटा सिटीचे अध्यक्ष सचिन आबदर यांनी दिली ए आय हे तंत्रज्ञान अनेक अशक्य व वेळखाऊ गोष्टी चुटकीसारखी करून दाखवत आहे हे तंत्रज्ञान दैनंदिन मानवी जीवन सुकर करण्यासाठी वरदान ठरत असताना याचा गैरवापरही तितकाच गंभीर ठरत आहे दुसऱ्या बाजूला या तंत्रामुळे उद्योग व्यापार शेती तंत्रज्ञानामधील अनेक दैनंदिन कामे कमालीची सुकर व अतिशय कमी मनुष्यबळ वापरून करता येतील असे तंत्र अवगत होत आहे या तंत्रज्ञानामुळे यापुढे अनेक नोकऱ्या हिरावून घेतल्या जातील असे भाकीत काही तज्ज्ञ करीत असताना यामुळे भविष्यात काही जॉब कमी होती पण त्याहीपेक्षा वेगळ्या प्रकारच्या नवीन संधी प्रचंड मोठ्या प्रमाणावर निर्माण होतील मात्र त्यासाठी तरुणांनी स्वतःला सतत अपडेट करावे लागेल असाही मतप्रवाह मांडला जात आहे या पार्श्वभूमीवर या तंत्रज्ञानामुळे दैनंदिन मानवी जीवनावर झालेल्या व येऊ घातलेल्या परिणामांचे अत्यंत अचूक विश्लेषण करण्यासाठी विटा रोटरीने संगणक व ए आय तंत्रज्ञान तज्ज्ञ तसेच उद्योग क्षेत्र कॉर्पोरेट जगत संगीत क्षेत्र संगणक तंत्रज्ञान मानसशास्त्र गणित यासारख्या विषयांवर तब्बल पंचाहत्तर लोकप्रिय पुस्तके लिहिलेल्या अच्यूत गोडबोले सरांना व्याख्यानासाठी विजात पाचरण केले आहे त्यांच्या हे व्याख्यान समस्त विटेकरांसाठी विनाशुल्क आयोजित केले आहे हे व्याख्यान मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता जय मल्टीपर्पज हॉल मायनी रोड या ठिकाणी आयोजित केले आहे संगणक व मोबाईल साक्षर असलेल्या प्रत्येकाने या व्याख्यानाचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन रोटरी परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे